पुण्यातली Kachara kondi दहाव्या दिवशी देखील कायम आहे. गेली चोवीस वर्ष या कचऱ्याचा कचऱ्याला लागणाऱ्या आगीचा त्रास सहन केला, मात्र यापुढे इथे कचरा टाकू देणार नाही असा निर्धार फुरसुंगीवासियांनी व्यक्त केलाय. तर दुसरीकडे ग्रामस्थांच्या आंदोलनाला दहा दिवस उलटले तरीही प्रशासनाकडनं कोणताही ठोस निर्णय घेण्यात आला नाहीये. या दोघांच्या वादात अख्ख्या पुणे शहराची कचरा कुंडी झाली आणि ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले दिसून येत आहेत. आणि पुण्यामधल्या या कचरा कोंडीचा आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी मिकी घई याने. बघूया.
पुणे शहरात पुन्हा एकदा कचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, कारण गेल्या नऊ दिवसांपासून पुणे शहरात पूर्णपणे कचरा उचलला जात नाहीये आणि त्यामुळे जागोजागी कचऱ्याचे ढीग आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण आहोत सध्या पुण्यातील शनिवार पेठेत. या ठिकाणी माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की कचऱ्याचा मोठा ढीग लागलेला आहे. गेल्या काही दिवसा अगोदर फुरसुंगी कचरा डेपोला आग लागलेली होती, त्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन पुकारलं आणि आज दहावा दिवस आहे. त्या ठिकाणी कुठलीही कचऱ्याची गाडी येऊ दिली जात नाहीये आणि त्यामुळे पुणे शहरात जागोजागी अशा प्रकारे कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत. गेल्या दोन दिवसा अगोदर स्वतः महापौर मुक्ता टिळक यांनी देखील त्या ठिकाणी ग्रामस्थांना भेट दिली, यावर चर्चा केली, परंतु त्यावर कुठलाही तोडगा निघाला नाही. पुणे शहरात दररोज जवळपास सोळाशे ते सतराशे मेट्रिक टन कचरा जमा होतो, त्यावर त्यामध्ये फक्त पाचशे ते साडेपाचशे मेट्रिक टनवर प्रक्रिया केली जाते आणि त्यामुळे आता कचऱ्याचे ढीग असे पुणे शहरामध्ये पुन्हा एकदा साचू लागलेले आहेत. कचऱ्याचा प्रश्न तर निर्माण झालेलाच आहे, त्याचबरोबर आता आरोग्याचा प्रश्नही निर्माण होऊ लागला आहे. कॅमेरामॅन राजेश बिडकरसह मिकी घई, ABP MAJHA, Pune.